नाशिकमधील निफाड तालुक्यात 8 दिवसापासून पावसाची सततधार सुरू असून या पावसामुळे बागांमध्ये पाणी साचल्याने चिखलामुळे सप्टेंबरमध्ये होणाऱ्या द्राक्ष बागांच्या छाटण्या लांबणीवर पडल्या आहेत. पाऊस उघडल्यानंतर द्राक्ष बाग छाटण्याचा पोळा ऑक्टोबरमध्ये एकदम फुटेल अशी शक्यता द्राक्ष बागायतदार, शेतकरी तसेच तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे. एकाच वेळी छाटलेल्या द्राक्ष बागांमुळे भविष्यात द्राक्षाचे दर गडगडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. वास्तविक कसबे सुकेणे आणि जम्बो, मामा जम्बो, शरद सीडलेस, काळी सोनका आदी द्राक्ष बागा मोठ्या प्रमाणात आहेत. त्या द्राक्ष बागांची छाटणी 15 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबरपर्यंत टप्प्याटप्प्याने होणे अपेक्षित असताना 10 दिवसांपासून परिसरात सतत पाऊस पडत असल्याने द्राक्ष बागा छाटण्यास विलंब होत आहे. यामुळे द्राक्ष बागा एकदम छाटल्यास त्याचा विपरीत परिणाम होणार आहे. भविष्यात बाजारभावावरही त्याचा परिणाम दिसून येणार आहे. गेल्या 8 दिवसांपासून सतत जोरदार पाऊस पडत असल्याने द्राक्ष बागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. मोठ्या प्रमाणात गाळ तयार झाला असून पाऊस उघडल्यानंतर किमान 8 दिवस तरी द्राक्ष बागांमध्ये कोणते काम होणे शक्य नसल्याने द्राक्ष छाटणीचा हंगाम लांबण्याची शक्यता व्यक्त होत आहे.